नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल. शेट आपले पालचे मोठे शेट आहे. शेटची दावण दाखवून द्या सगळी. शेट आपल्याला या गायाबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेटी दाताला किती आहे?
चार दात.
चार दात आहे. काय याच्या खाली?
5 महिन्याची गाभण आहे.
5 महिन्याची गाभण आहे.
हा, 5-5 लिटर दूध.
दूध 5-5 लिटर दूध सध्या चालू आहे. ही जाणेल. ही काय किंमत आहे हिची?
हिला 22 लिटर दूध चालू आहे.
हिची किंमत सांगा.
हिची किंमत
55,000 रुपये किंमत हिची. कमी जास्त होऊन जाईल आपल्या सबस्क्रायबांसाठी. ही किती दाताला?
ही दाताला 6 दात झालेले, 22 लिटर दूध चालू आहे.
22 लिटर चालू आहे सध्या. काय ह्याच्या खाली?
हिचे खाली गोर आहे.
गोराय पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली?
हिची का 75,000.
75,000 रुपये किंमत आपल्या सबस्क्रायबांसाठी, कमी जास्त होऊन जाईल. हिच्याबद्दल माहिती घ्या.
ही पारोटी.
ही पारोटी, दुधाबद्दल काय माहिती?
12 लिटर, 6-6.
6-6 लिटर दूध चालू आहे. पारोटी. तर काय किंमत ठेवली हिची?
40,000.
40,000 रुपये किंमत आपल्या सबस्क्रायबांसाठी, कमी जास्त होऊन जाईल. हे किती दाताला?
ही दाताला 6 दात.
ही साधा ते पाहू शकता तुम्ही.
सेकंड लॅक्टेशनची कारोटे म्हणा.
सेकंड इलेक्ट्रिशियनची का पारोटी ही पाहू शकता तुम्ही. दुधाबद्दल काय म्हणता?
सायवाल मध्ये, सायवाली.
सेवा ती
16 लिटर दूध तिला चालू आहे.
16 लिटर दूध चालू आहे. तर पारोटी का गाभानी?
पारोटी.
पारोटी काय किंमत आहे?
42,000.
42,000 किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी, कमी जास्त होऊन जाईल. त्याच्याबद्दल माहिती घे.
ही सेकंड लॅक्टेशन.
जनाने गाभानी काय किती दिवस बाकी हिला?
हिला 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी हिला. तर काय किंमत आहे?
तिची किंमत 75,000.
75,000 किंमत आहे. पाहू शकता तुम्ही. शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर 8857045711. सेकंड लॅक्टेशनची.
साईडला घेऊन घ्या याच्यात. मागून दाखवून द्या सगळ्या.
मागून गावली दाखवा त्याला.
आहे की आपल्या आहे का
हे हा यार.
धन्यवाद.
किती आहे?
नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल. शेट पालचे शेटपाशी गाय उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत.
हा, खूप आहे.
तर शेटी दाताला किती?
त्या छेदात आहे.
एक सात गाय आहे, पाहू शकता तुम्ही.
7-7 14 लिटर दूध.
7-7 लिटर दूध देते. 7 आणि 7 14 लिटर दूध चालू आहे सध्या. तर गाभाने का?
नाही नाही, खाली दूध आहे 14 लिटर.
खाली पारोटी आहे गाय, पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली?
42.
42,000 रुपये किंमत आपल्या सबस्क्रायबांसाठी, कमी जास्त.
हा, फायनल 35ला देऊन टाकू.
फायनल आपल्या सबस्क्रायबांना 35,000ला गाय भेटणार आहे. शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर नहीं रे मेरे ध्यान में यार.
मेरे पास तुम्हारा नंबर
ए ताजू, इधर आ रे.
फोटो मेरे पास है ना.
है कि तुम्हारे पास?
हो.
अरे, इनको नंबर बोल मेरा.
अरे, बिगर नंबर का गाय बिकते उनके.
नंबर बोलो. नंबर बोलो भाई.
नंबर बोल.
9356835583.
83. मागून दाखवून द्या गाय. खूप अशी चांगली गाय दिसायला.
हा, ते बाता ना बाता काय ती चांगली आहे भैया.
वो भी दिखा का?
तर चिचा बाता थर्ड पारांबे अंतर पाय भैया. एक नंबर पे रेंट ती, एक नंबर पे रेंट आहे. भाड्याचे घरी आले तर भाड्याचे पैसे भेटल.
अरे बस.
घरी येऊन घेतल्या त्यांच्या तर भाड्याला पैसे भेटणार आहे. तर दाखवून द्या काय बोलो ना, क्या बोलते. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला थोडक्यात असेल. शेटचं नाव बाबा पटेल आहे आणि शेटची दावान दाखवून द्या सगळी.
नाही काय ते ये काम सही हो रहा.
शेट आपल्याला सगळ्या गायाबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट, दाताला किती?
दाताला 6.
दाताला सहा आहे. कोणती जातची?
50%.
50% पाहू शकता तुम्ही. काय याच्या खाली?
टक्के वासरी खाली.
वासरीच्या खाली पाहू शकता तुम्ही. शेट, दुधाबद्दल काय माहिती?
6-6 लिटर दूध चालू आहे.
6-6 लिटर दूध चालू आहे. नगदी चालू आहे, नगदी दूध चालू आहे. तर काय किंमत आहे शेटी?
हिचे सांगायला 50 आहे, 45ला देऊन टाकू.
45ला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे.
दाताला 4 आहे.
ही चार दात आहे.
हा.
ही गाभण एक जाणेल आहे.
जनेले जनेले.
काय याच्या खाली?
वासरी.
वासरी याच्या खाली.
हा.
तर दुधाबद्दल काय माहिती?
दूध चालू त्याला 16 लिटर, 8.
8-8 लिटर दूध चालू आहे, 16 लिटर दूध चालू आहे हिला. तर काय किंमत आहे हिची?
हिचे सांगायला फक्त 65 आहे.
सांगायला 65 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे आपल्या.
कमी झालं. अरे वासरीचा गंगाली पा.
पाहू शकता.
एक मोठी गाय.
एक मोठी गाय ही बी दाखवून द्या.
ऐसा 50 50 ऐसा 50 ऐसा.
ही काय तिच्याबद्दल काय माहिती?
ऐसा ले रे.
हिचे 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस बाकी आहे हिच्या.
ऐसा ले.
हा, 13-13 लिटर दूध चालू आहे.
ऐसा.
13-13 लिटर दूध चालू आहे, 15 दिवस बाकी आहे. काय किंमत आहे तिची?
हिची सांगायला फक्त 85,000 आहे.
सांगायला 85,000 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे सबस्क्रायबांसाठी.
कमी जाणार. एक वासरी पारोटी.
ही पारोटी आहे. दुधाबद्दल काय माहिती?
5-5 लिटर चालू आहे.
5-5 लिटर असं लगेच चालू आहे सध्या. काय किंमत ठेवली हिची?
सांगायला 35 आहे.
सांगायला बसतेच आपल्या सबस्क्रायबर, कमी जास्त होणार आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
कमी जाणार.
दादा वळा वळा इकडे. अ दादा, अ दादा, इकडे वळ.
याला 5-5 लिटर दूध चालू आहे.
ठीक आहे. हिला बी 5-5 लिटर दूध चालू आहे. काय हिच्या खाली?
याच्या खाली नाही घेऊ.
हिच्या खाली नाही. ही पारोटी का?
हा, पारोटी.
ही बी पारोटी पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली हिची?
हिचे सांगायला 25 आहे.
सांगायला 25 आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
हा, कमी जादा होईल.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
हां,
9766878553. काय दाखवून देऊ पुढून मागून.
सर्व गाय दाखवून द्या पुढून. घ्यायचं नाही काय. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला थोडक्यात असेल. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटची धावण दाखवून द्या. शेट आपल्याला आता या गायाबद्दल माहिती देणार आहेत. शेट, हे दाताला किती? सहा दाते, दुसऱ्या नाही. काय हिच्या खाली? गोर्रा पाहू शकता तुम्ही. दुधाबद्दल काय माहिती? 25-25 पिळेल. तर काय किंमत ठेवली? 70,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे व्यवहारमध्ये बसल्यावर. दुसरी गायबद्दल माहिती घ्या. ही किती दाताला?
हे किती दाताला? हे करता ते पाहू शकता तुम्ही. हिच्या खाली एक गाभण किती दिवस बाकी? 8 दिवस बाकी आहे. तर दुधाबद्दल काय माहिती? 15 लिटरची गॅरंटी भेटणार आहे. तर काय किंमत ठेवली? 65,000 किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त. ही साधा ते दुसरं नाही. आता गाभान किती दिवस बाकी? 3-4 दिवस बाकी. दुधाबद्दल काय माहिती? 30 प्लस भेटणार तुम्हाला दूध. दूधची गॅरंटी भेटणार 30 प्लस. तर काय किंमत ठेवली? 80,000 रुपये किंमत आहे. पाहू शकता तुम्ही. तर दुसरी किती दाताला?
सहा असं उभं जीव द्या, फोटो आला पाहिजे तू बी.
किती साधा दाताला सहा आहे. गाभाने किती दिवस बाकी?
10 दिवस बाकी.
10-12 दिवस बाकी आहे. तर दुधाबद्दल काय माहिती?
12-12 लिटर झाले.
12-12ची गॅरंटी भेटणार आहे.
पाच आहे ते माझ्याकडे फोन मध्ये पाय.
तर काय किंमत ठेवली? 85,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल. तर शेटचा नंबर घेऊन घ्या. तुम्ही सांगता का? शेटचा नंबर घेऊन घ्या.
तो
सांगा.
7875456022.
मागून दाखवून द्या, मी टाकून देतो तिथं.
वो भी लेना, जेनी भी लेना.
तर धन्यवाद.